वही सीजनल है और वही रीजनल है। अगर घर को स्वस्थ रखना चाहो, परिवार को, तो घर में सस्ती से सस्ती चीजें खाने की आदत डालो। खाओ महंगी, मना नहीं कर रहा हूं, स्वाद के लिए जो चाहे खा लो, पर स्वस्थ रहना है तो सस्ती चीजों को खाओ, सीजनल खाओ, रीजनल खाओ, और दोनों समय नहीं तो कम से कम एक टाइम ओरिजिनल। हाँ, अगर आपको किसी डॉक्टर ने ला इलाज कह दिया है कि आपकी बीमारी अब जाने वाली नहीं है, तो एक प्रयोग करके देख लो 6 महीने के लिए, केवल 6 महीने के लिए आग का चढ़ा हुआ खाना बंद कर दो। सीजनल, रीजनल और दोनों समय ओरिजिनल। 6 महीने प्रयोग करके देख लो, 40 दिन में चमत्कारिक परिणाम देख लोगे, 6 महीने में बिल्कुल ठीक। चाहे कैंसर हो गया है।
ना दुपारचं हे नैसर्गिक जेवण वाटप केलं जात आहे. याच्यामध्ये आपण पाहतो की ग्रीन चटणी, अंकुरित धान्य, पपई अशा प्रकारचे जेवण आहे. आणि आताच डॉक्टर साहेबांनी सांगितलं की हे जे अंकुरित धान्य आहे या फर्टिलिटीला खूप चांगलं आहे. ही जी ग्रीन चटणी आहे तर लहान बाळांच्या रक्तामध्ये जर ग्रीन क्लोरोफिल असलं किंवा प्रत्येकाच्या, तर कुठल्याच तुम्हाला अँटीबायोटिक्सची गरज पडणार नाही. आणि म्हणून आपण एक नवीन भारत निर्माण करताना आता ह्या नैसर्गिक अन्नाकडे सर्वांचं लक्ष वेधणं आवश्यक आहे. सागर साहेबांना काय संदेश द्यायचा आहे? कारण ऐका ना, त्यांच्या मिसेसला मी
व्हिडिओ कॉल केलाय.
तुमचं भाग्य चांगलं, आज खूप चांगला विषय होता की काजू बदाम महत्त्वाचे नाहीत आणि अंकुरित धान्य जे आहे
खातोय पप्पा. वाका
आणि ग्रीन जे आहे हे शरीरात किती
शिबिराला आलोय, शिबिराला हे पहा.
घरचे सगळं आणायला पाहिजे. कशावरून बोललात तुम्ही?
घरचे सगळे आणायला पाहिजे होते असं माझं म्हणणं आहे. या ठिकाणी जे काय ज्ञान देण्यात आलं आणि जे काही खरी माहिती सांगण्यात आली, ज्यामुळं आपलं आरोग्य, माणूस निरोगी जीवन कसं जगेल आणि शरीर संपत्ती हीच खरी संपत्ती हे अगदी आणि ती कशी सांभाळायची, या प्रकारे जे काही ज्ञान इथं देण्यात आलं, जे काही अध्यात्म आणि हे निसर्गोपचार हे जे ज्ञान इथं देण्यात आलं हे कुठंच मिळणार नाही असं मला वाटतं.
ऐका ना, म्हणून तुम्हाला विनंती की 19 मार्च 2013 रोजी सर्व आमदारांना मध्य प्रदेशमध्ये शिकवलं. तुम्ही तुमच्या आमदारांच्या, मंत्र्यांच्या, खासदारांच्या मागं लागा. आपल्या विधानभवनात मंत्र्यांना शिकवतो ते देशभर राज्यभर शिकवते.
मी हे 100% करेन, कारण मी नुकतंच राष्ट्रीय मोदी सेवा समितीचा प्रदेश उपाध्यक्ष झालो आहे
अरे वा वा, हे ऐका ना, हे माझं भाग्य आहे.
आणि माझा डायरेक्ट दिल्लीशी संपर्क आहे. आमचे जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत,
बघा, याला काय म्हणतात, भारत माता पावली. अरे
100% राष्ट्रीय अध्यक्ष जे दिल्लीचे आहेत ते लखनौचे राहणारे आहेत,
मी यांना पाहायला आलो.
यदुवंशी म्हणून आहेत. हे आमचे संपूर्ण भारतभर आमची संघटना आहे.
पूरी की जानी चाहिए। और थोड़ा ये सफाई के साधन तो गैसेज नहीं बनेंगी, पैरों की एक्सरसाइज करेंगे ठीक हो जाएंगे। कमरे चात्रास, गर्म पानी का एनिमा लीजिए और इसमें लास्ट में 4 आसन दिए गए हैं, उत्थान पाद, पवन मुक्त, शलभ और धनुष। ये 4 आसन करिए, ठीक हो जाएंगे। सतत सर्दी, धूल, पानी, पोतही, काम एक नाही, छींका, खाली दिन का खाना बंद कर दीजिए, सफाई के 4 रास्ते खोल दीजिए, 3 दिन में रह जाए समस्या।
लातूर येथे 28 जानेवारी रोजी एक दिवसाचं शिबिर त्याचं
राहणार उजेड, तालुका शिरोळ अंगुनाळ, जिल्हा लातूर. मी 2017मध्ये पहिलं शिबिर केलेलं आहे.
ते टाईप करा.
मी आणि माझे मिस्टर दोघंही आम्ही मिळून आम्ही ह्या साधनेत आहोत.
कीबोर्ड दाखवा, मी टाईप. व्हेरिकोज when चांगलं झालं, दाखवा कीबोर्ड.
तसं पहिलं शिबिर आम्ही पंढरपूरला केलं.
आठशे काय म्हणतात, 877 92 75
हरिश्चंद्र वंगे डॉक्टर सर्जन परळी
बरं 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 बरं.
427, बरोबर आहे का?
यांनी आम्हाला मार्गदर्शन केल्याबद्दल आम्ही पंढरपूरचं शिबिर केलं. तेव्हा काही कळलं नाही आम्हाला <clears throat> शिबिराबाबत, म्हणजे असं पहिलं शिबिर डोक्यावरूनच गेलं, काय का नाही असं हे काही कळलं नाही. त्याच्या पाठोपाठ 6 महिन्यानं आळंदीला एक शिबिर झालं. आळंदीमधलं शिबिर केलं. मग तेव्हा 6 महिन्यांनी आमच्या मिस्टरचा 2 अंजिओप्लास्टी झालेले आहेत, 2006, 2014 अशा कालावधीमध्ये रिपोर्ट काही नॉर्मल येत नव्हता. मग 6 महिन्यानंतर आम्ही आमच्या डॉक्टरकडे गेलो तर त्यांनी रिपोर्ट एकदम ओके आहे, जे काही साधना करतात ते तुम्ही कायमस्वरूपी ठेवा असं सांगितल्याबद्दल मग आम्ही जास्तच जुडल्या गेलो साधनेमध्ये. आणि तेव्हापासून 7 वर्ष झालं आम्ही हेच करतो, सलाड, ज्यूस आणि संध्याकाळचं जेवण. माझे मिस्टर काही कारणाने येऊ शकले नाही आणि त्यांना खूप सोरासचा त्रास होता, तर त्यांना असे 10-10 जळू लावत होतो, रक्त येत होतं हातातून पायातून. ते सुद्धा आजार एकदम कमी झालेला आहे. बाकी सगळं दोघांची तब्येत चांगली आहे, गोळ्या सगळ्या बंद आहेत आणि एकदम छान. ही शिबिर केल्यावर खूपच चांगलं आहे. सगळ्याला आम्ही आवर्जून सांगत होतो आमच्या लातूरला एक शिबिर घ्या. 6 वर्ष झालं आमचे कारभारी म्हणून एक दादा येतं, दादानी मी 2-3 वर्षापासून शास्त्रीजींना बोलत होतो की शिबिर आमच्या लातूरमध्ये आणा. ते तेवढं काही हे झालं नाही. मग कुलकर्णी भाऊचं भेट झाली, सगळ्यांनी मिळून बोलल्यानंतर हे कार्यक्रमाचं नियोजन झालं.
बाकी शिबीर करा, पण दोघांनी मिळून करा. ह्या दोघांनी केलं तर हे शिबीर टिकतं. पुरुषांनी जर शिबीर केलं, काय खायचं आणि पोटभर नाही खायला मिळालं तर हे शिबीर सक्सेस होऊ शकत नाही. जे बायकांनी घरी व्यवस्थित चवदार बनवून दिलं तरच शिबीर टिकतं. पुरुष आणून देतील पण त्याला बनवायला पाहिजे. बनवलं तर वर्षानुवर्षे चालत राहते. ह्या शिबिरातून खूप फायदा आहे. साधनेतून तुलादान आम्ही वर्षाला करतो.
तुम्ही खूप भाग्यवान की ध्यानीमनी नसताना आणि मी जोर जबरदस्ती करून, आणि ह्या तर सुपर भाग्यवान, म्हणजे कारण तुमच्या भोवतीची जबाबदारी पाहून दोघं येऊ शकत नाही माहीत होतं.
हां.
अद्याप श्रीकांत शिंदे साहेबांची पूर्ण फॅमिली जाऊ शकले नाही, ते गेले एक वेळा फक्त.
हं, हं. हां.
तर तुम्ही श्रीकांतजीला काय संदेश द्याल या शिबिराबद्दल? विशेष करून त्यांच्या ज्या दोघांचे मिसेस आहेत त्यांना काय सांगाल?
दोघांच्या मिसेसला एकदा शिबिर करून बघा म्हणायचं. एक दिवसीय करून बघा, नंतर 7 दिवसीय.
कारण मुलांना उपयोगी आहे, मुलींना उपयोगी आहे. आणि आता इथे तुम्ही अनुभव ऐकलेच की हार्ट अटॅक, सांधेदुखी.
हो. आहार जितका जास्त तितका आपल्याला आजार जास्त असं वाटतंय. <laughs> आहार कमी, आजार कमी.
बरोबर बरोबर बरोबर.
असं वाटलं, एवढं कळलं.
कुठे शिबिर आहे काय तुला सिव्हिअर डायबिटीस आहे ना ते सांगतील तुला. तर एवढे म्हणून मी दोन शब्द थांबवतो.